ओके, हा इकडे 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 निघाला. साप इथेच पाहिला का तुम्ही नेमका? ओके, तर ठीक ठीक आहे, पाहूया आपण आता. हा इकडे. ओके, हा इकडे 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 निघाला. हा तस्कर आहे ॲक्च्युली, हा आहे तस्कर, ट्रिंकेट याला म्हटलं जातं. हा बिनविषारी आहे, सर्पविषातला अतिशय सुंदर साप हा आहे. तर बरणी वगैरे होती ना इथे, बरणी. ते बिग साईज तस्कर आहे हा तुमच्याकडे, एकदम आधी मोठा तस्कर. हा कमीत कमी 4.25 4.5 फुटाचा येईल हा. मस्त साईज आहे त्याची. अतिशय सुंदर सापांमधला हा एक साप आहे. हा जास्ती करून प्रमुखतः खातो हा उंदीर, सरडे, पक्षी, पक्ष्यांची अंडी, पाल असं खाऊन हा जगतो. हा बिनविषारी आहे खरं तर. आज तुम्ही एक वन्यजीव साप हा वाचवण्यासाठी मदत केलेली आहे. निसर्गाला हा खूप अनमोल ठेवा वाचवण्यासाठी मदत केलेली आहे. एक साप हा कमीत कमी एका वेळेला म्हणजे धामणसारखा साप हा 7 ते 8 उंदरा खातो. उंदीर आपला कुठल्याही प्रकारचा फायदा करत नाही. आपल्या अन्नधान्याचा 70% 33% साठा उंदीर एकटा नष्ट करतो आणि त्यांना खाणारा एकमेव प्राणी हा साप आहे. त्यांना सरळ बिळात जाऊन खातो तो साप. तुम्ही साप वाचवला, जीव वाचवला, निसर्गात अनमोल ठेवा वाचवण्यासाठी तुम्ही खूप मदत केली आहे. त्यामुळे आपलं आदर्श सर्प मित्र धन्यवाद देतो. Thank you. आपण जो थोड्या पूर्वी तस्कर पकडला तो साप आता पुन्हा निसर्गात आपण मुक्त करण्यासाठी आलेलो आहोत. पाहाल आता तुम्ही त्याला सोडताना, हा चालला आहे सोडताना.